दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र शासनाच्या आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा त्रिनेत्र फूड मॉल येथे सन्मान करण्यात आला. याप्रसंगी I R S Mallinath Jevure, deputy commissioner custom, Mumbai यांच्या हस्ते डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना श्री मशरूम गणपतीची प्रतिमा आणि शाल देऊन गौरवण्यात आलं.
यांचं इथं आगमन झालेलं आहे. आम्ही त्रिनेत्र परिवार आणि डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. श्रीयुत मल्लीनाथ जेवरे साहेब, त्याचबरोबर राजकुमार हौशेट्टी, महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाशजी शेटे सरांचा इथं सन्मान केला जातोय. या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा ही नम्र विनंती.
या कार्यक्रमास शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे, बाळासाहेब वाघमारे, गुरुशांत धुत्तरगावकर, कनिष्क वाघमारे, नीलकंठ पाटील, दीपक देशमुख, नागराज हौशेट्टी, राजू हौशेट्टी तसंच मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. या सत्कार समारंभामध्ये उपस्थितांनी डॉक्टर शेटे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक योगदानाचं यावेळी कौतुकही केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.